शेतकरी मित्रांनो, मी Arkan Rafiq Fakirawale आपले एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, केंद्रातील किसान सन्मान निधी योजनेच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारनेही काही वर्षापूर्वी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना जाहीर केली. मित्रांनो, केंद्र सरकारप्रमाणे राज्य सरकारसुद्धा या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये देते. 2,000 रुपयांच्या एकूण 3 हप्त्याच्या स्वरूपात हे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. मित्रांनो, खरं तर किसान सन्मान योजनेचे पैसे मिळाल्यानंतर काही दिवसातच नमो शेतकरी योजनेचे पैसेही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतात, परंतु अजूनही पैसे न मिळाल्याने बळीराजा चिंतेत आहे. मित्रांनो, आता मात्र या योजनेबद्दल एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पुढचा निधी कधी शेतकऱ्यांना मिळणार आहे याबाबत आपण जाणून घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी महाराष्ट्रातील महायुती सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली. आतापर्यंत या योजनेचे 6 हप्ते शेतकऱ्यांना मिळाले असून आता 7व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत बळीराजा आहे. मित्रांनो, PM किसान योजनेचा हप्ता जमा झाल्यानंतर साधारणतः 9 ते 10 दिवसांनी शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पैसे जमा होत असतात, कारण ज्यांना PM किसानचे पैसे मिळतात त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळतात. मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता जमा झाल्यानंतर केंद्रीय कृषी विभागाकडून राज्याच्या कृषी विभागाला लाभार्थी शेतकऱ्यांची यादी पाठवली जाते. यानंतर यादीनुसार राज्यातील लाभार्थ्यांचे नमो शेतकरीचा हप्ता मिळतो. मित्रांनो, 2 ऑगस्टला PM किसानचे 2,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाले. आता राज्य सरकारचे 2,000 रुपये याच आठवड्यात जमा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, रिपोर्टनुसार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता बैलपोळ्याच्या मुहूर्तावर राज्यातील शेतकऱ्यांना मिळेल असा बोलला जात होता, परंतु मित्रांनो, पैसे जमा झाले नाहीत. तर ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस तरी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 2,000 रुपये जमा होतीलच असा बोलला जात आहे. परंतु सध्या तरी सरकारकडून याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. यामुळे आता या योजनेचा 7वा हप्ता कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. मित्रांनो, या 7व्या हप्त्याचा लाभ राज्यातील सुमारे 96 लाख पात्र शेतकऱ्यांना मिळणार आहे. मित्रांनो, यासाठी 1900 कोटींच्या निधीची आवश्यकता असून त्यासाठी राज्य सरकार तयारी करत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.